तर आत्ता सगळं आतलं तयारी वगैरे करून आलो आहे. लोक येऊन बसलेत अभिषेकाला. तर किरीट घ्यायला आलो होतो. हे किरीट लावायचं आज बुधवार आणि हे माशुळ्या लावायचं असतात आपल्याला. तर आता चालू करायचं जाऊन अभिषेक. तर अभिषेक झाल्यावर महाराजांना कसं सजवलं ते दाखवतो तुम्हाला. वगैरे सगळं संपलेलं आहे. आता काल रात्री कपडे धुतलो म्हणून ते कपडे आणायला आलो हॉलमध्ये. तर इथं ठेवले आहेत आपले कपडे. हे सगळे बेडशीट वगैरे इथंच ठेवलेत हॉलमध्ये, फॅन वगैरे चालू करून, कारण 2-3 दिवस झालं पाऊस का थांबेना झाला आहे, त्याच्यामुळं आतच घातलो कपडे वगैरे. आता कपडे वगैरे चेंज करायचं आणि नाश्त्याला जायचं आहे. तर पहिला कपडे वगैरे सगळे चेंज करतो. हे कपडे ठेवलेले आहेत आपले सगळे. आणि एकटा आलं आहे कपडे घ्यायला. तर आता नाश्त्याला जायचं आहे, नाश्ता वगैरे करतो आणि बघू आता पुढचं. तर आता संध्याकाळचे 5 वाजले. आता आम्ही टेरेसवर चाललो आहे लिफ्टमध्ये आता सध्याला. तर पूर्ण अक्कलकोट दिसतंय तिथनं, दाखवतो तुम्हाला आता सध्याला बिल्डिंगमध्ये. तर चला वरती वरती जाऊ आता. हे बघा आमचं बिल्डिंग. ओ हो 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 हो, एवढा खतरनाक व्ह्यू दिसायला लागला नाहीत ना. पूर्ण अक्कलकोट दिसतंय बघा, पूर्ण अक्कलकोट. पूर्ण अक्कलकोट दिसायला लागला बघा, पूर्ण अक्कलकोट इथून. एवढा मस्त व्ह्यू दिसायला लागला नाही तर. न्यू पॅलेस वगैरे पूर्ण अक्कलकोट दिसतंय इथून. हे बघा समोरच्या साईडला पॅलेस आहे आणि हे ग्राउंड, फोर पॅटल, मस्त एकदम मस्त व्ह्यू दिसतंय इथून. पूर्ण अक्कलकोट दिसतंय, वटवृक्ष पण दिसतंय, समाधी मठ, सगळं पूर्ण अक्कलकोट मधलं सगळं दिसतंय बघा इथून. बघा मस्त मस्त आपलं मठ पण दिसतंय इथून. आपलं मठ पण दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. जुना राजवाडा पण दिसतो इथून. आणि हे बघा आपलं राजाराम मठ. तर समोरच्या साईडला वटवृक्ष आहे. तर आता जाऊया खाली. आता थोडा वेळ थांबतो अजून थोडा वेळ आणि मग खाली जाऊया, कारण आपल्याला संध्याकाळी परत आता 6ला आरतीचं तयारी वगैरे करायचं असतंय. तर बघू खाली जाऊन आता आरती तयारी वगैरे करताना दाखवतो तुम्हाला. हो गया, चलो.
हे विहिरीचं पाणी भरलोय कारण चेकिंग करायचं. ओय, कासव कासव सापडलं. <laughs> कासव, हे बघा कासव सापडलंय. हे विहिरीचं पाणी चेकिंग करायचं म्हणून पाणी भरायला आलो होतो. हे बघा बाटलीत पाणी भरलंय. हे आत्ता कासव सापडलंय. हे बघा पाणी. आत्ता त्याने बघितलं ना, तर आत्ता त्याने पकडलंय बघा. हे किती लहान आहे बघा. सरळ कर, सरळ कर. होय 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 होय.
तुम्हाला पाहिजे का?
मस्त एकदम.
हा.
लहान आहे एकदम, मस्त लहान. अजून पण आहे त्याच्यामध्ये. चला जाऊया का वरती. किती लहान आहे बघा एकदम.
ಬಾಯಿ ದಂಡಿಗ ಡೀಪ್ ಇತ್ತು, ಅದು ತುಂಬಿ ಬ್ಯಾಂಕ್ ಬಿತ್ತು ಡೈರೆಕ್ಟ್.
मस्त एकदम मस्त मस्त. चाललंय बघा, चाललंय चाललंय पळून. एकदम लहान आहे बघा, एकदम लहान. कसा पळा लागला.
ಕಲ್ಲ ಶೇರ ಕಲ್ಲಿನ ಫಡಕೆ.
मस्त एकदम क्यूट.
इकडं इकडं बाहेर.
सोडायचं आता पाण्यामध्ये त्याला, पाण्यामध्ये सोडतोय. गेलं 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 गेलं. चला चला वरती आता सोडून दिलो, कारण खूप लहान आहे ते कासव त्याच्यामुळं. तर आता जाऊया, पाणी द्यायचं आपल्याला, पाणी भरून ठेवलोय. चला आता बाहेर जाऊ.